अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सोळा ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा शुक्रवार आहे. बघा, आजच्या दिवशी वरद लक्ष्मी जे आहे या वरद लक्ष्मीच्या व्रताची सुरुवात होत आहे. त्याचबरोबर आजच्या शुक्रवारी श्रावण मासातील पुत्रदा एकादशी आहे. तब्बल पस्तीस वर्षानंतर आलेला हा अत्यंत शुभयोग आहे की शुक्रवारच्याच दिवशी वरदलक्ष्मी व्रत सुरू होत आहे आणि त्याचबरोबर श्रावणी एकादशी येत आहे. बघा, आजचा हा दिवस आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनधान्यात बरकत आणण्यासाठी, घरामध्ये प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणी शुक्रवाराचा किंवा आज असणाऱ्या या पुत्रदा एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, शुक्रवारचा दिवस हा खास करून माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. त्यामुळे माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या गोष्टी तुम्ही या दिवशी करता ह्या सगळ्याच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपली पैसे साठवणुकीची जी जागा असते ती म्हणजे आपली पर्स. आपण आपल्या पर्समध्ये चार हजार ठेवतो, हजार ठेवतो, पाचशे ठेवतो, पण या पर्सला पुरवठा नसतो. पैसा टिकत नाही, पैसा पुरत नाही, पैसा उरत नाही. बघा, कितीही पैसे पर्समध्ये असले तरी ते सतत खर्च होतात, सतत खर्च होतात. खूप विचार करून बाजारामध्ये जाते की माझ्याकडे चार हजार आहेत, मी फक्त पाचशेच रुपये खर्च करेल. पण जेव्हा घरी परत येतो तेव्हा त्या चार हजारातील हजार रुपये ही मुश्किलने म्हणजे राहतात. बघा, जर तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न नसेल, तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर नसेल, जर तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित नसेल तर कितीही पैसा आला तर तो टिकत नाही, परिस्थिती बदलत नाही, परिस्थिती सुधारत नाही. आजच्या शुक्रवारी मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. तुम्ही जर पर्समध्ये या काही वस्तू ठेवायला सुरुवात केली, श्रावणातील आजच्या शुक्रवारी जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये या काही वस्तू ठेवल्या तर नक्कीच तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षितही होईल, म्हणजे पैसा आकर्षितही होईल. कितीही पैसा आला तरी तो स्थिर होईल. म्हणजे तुम्ही जेव्हा पर्समध्ये काही वस्तू टाकायला सुरुवात कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्याकडे आलेली माता लक्ष्मी ही तुमच्याकडे स्थिर होईल, पैसा तुमच्याकडे टिकायला लागेल. खूप कमी वेळा तुमचा पैसा खर्च होईल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कुठे अडलेला तुमचा हक्काचा पैसा असेल, तुमच्या मालकीचा पैसा असेल, तुम्ही कोणाला उधार उसनं दिलेला असेल तर तोही तुमच्या हक्काचा पैसा पुन्हा परत येईल. <clears throat> अत्यंत प्रभावी उपाय आहे. आजच्या शुक्रवारी करावायचा हा खास उपाय आहे. आता काही विशेष उपाय सांगत आहे, यातील तुम्हाला जेवढे जमतील तेवढे उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. पांढऱ्या रंगाची जी तुरटी असते ही तुरटी घ्यायची आहे आणि त्या तुरटीवरती तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. जसं श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करतो सेम तसंच. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, एक छोटी प्लेट किंवा वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हा तुरटीचा एक खडा ठेवायचा. यावरती थोडं थोडं कुंकू अर्पण करायचं आणि कुंकू अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर धूप दीप म्हणजे दिवा ओवाळायचा त्या तुरटीला, अगरबत्ती ओवाळायची आणि त्यानंतर दिवसभर शुक्रवारी जर सकाळी संध्याकाळी हा उपाय केला तर दिवसभर हा तुरटीचा खडा असाच कुंकवात ठेवून द्यायचा. रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे बाराच्या आत एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हा तुरटीचा खडा उचलून घ्यायचा, त्या लाल कपड्यामध्ये हा खडा ठेवून द्यायचा, त्याला एक गाठ मारायची आणि या तुरटीच्या खडाची खड्याची छोटीशी एक पोटली तयार करायची आणि तयार झालेली ही पोटली कायम आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. बघा, तुरटी जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही शुक्रवारी अशा पद्धतीने तुरटी अभिमंत्रित करून आपल्या पर्समध्ये ठेवाल, स्वतःजवळ ठेवाल, तेव्हा नेहमीच लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील, नेहमीच तुमच्याकडे लक्ष्मी ही आकर्षित राहील आणि तुमच्या धनाच्या आर्थिक ज्या अडचणी आहेत त्या सुटत जातील. आता त्याच्यानंतरचा आहे दुसरा उपाय. हा उपाय देखील लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये आपल्या जीवनात धनाचे योग वाढवण्यासाठी हा दुसरा उपाय देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, सात लवंगा घ्यायच्या, मोजून अख्ख्या सात लवंगा घ्यायच्या आणि सात रुपयांचे नाणे, एक एक रुपयांचे सात नाणे आणि सात लवंगा. आपल्याला हे सातही लवंगा आणि सातही रुपये एका लाल किंवा पिवळ्या रंगात बांध म्हणजे रंगाच्या कापडामध्ये बांधून कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले माता लक्ष्मीचा औक्षण वगैरे करायचं. ठीक आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर एक रुपयाचं नाणं ठेवायचं, त्यावरती लवंग ठेवायचं, पुन्हा दुसरं नाणं ठेवायचं, पुन्हा लवंग ठेवायचं, पुन्हा तिसरं नाणं ठेवायचं, पुन्हा लवंग ठेवायचं. प्रत्येक वेळी नाणं आणि लवंग ठेवत असताना मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. लक्षात ठेवा, माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. रुपयाचं नाणं लवंग, पुन्हा रुपयाचं नाणं इच्छा, कमलात्मक मंत्र, पुन्हा लवंग, पुन्हा रुपयाचं नाणं, पुन्हा त्याच्यावरती लवंग ठेवायचं, इच्छा व्यक्त करायची आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा. असे एक एक करून सातही नाणे, एक एक रुपयांचे सातही नाणे तिथे अर्पण करायचे, सातही लवंगा तिथे अर्पण करायच्या, मनातील इच्छा व्यक्त करायच्या आणि मना मना सॉरी मनातील इच्छा व्यक्त करायच्या आणि कमलात्मक मंत्र सात वेळा म्हणायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर उरलेले सहा रुपये तिथे ठेवायचे, फक्त एक रुपयाचं नाणं तिथून उचलायचं आणि एक लवंग उचलायचं.
एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं या दोन गोष्टी उचलायच्या, त्या एका कापडामध्ये बांधायच्या आणि घरी आणून आपल्या पर्समध्ये ठेवायच्या. यानेही नेहमी तुमच्याकडे पैसा आकर्षित राहील, लक्ष्मी प्रसन्न राहील आणि आलेली किंवा असलेली जी लक्ष्मी आहे ती नेहमी स्थिर राहील. बघा, जोपर्यंत तुम्ही करणार नाही तुम्हाला कळणार नाही. ऐकून शांत बसू नका, करायला सुरुवात करा, असंख्य पटीने याचा लाभ आहे. यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे तो देखील तुम्हाला शुक्रवारच्याच दिवशी करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मूठभर मीठ घ्यायचे, एक मूठभर मीठ घ्यायचं आहे आणि या मिठामध्ये तुम्हाला एक हिरवा वेलदोडा घालायचा आहे, हिरवा वेलचीचा दाणा. एका वाटीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये थोडंसं एक मूठभर मीठ घ्यायचं, त्याच्यावरती एक हिरवा वेलदोडा घालायचा आणि त्याच्यावरती खडी साखरेचे पाच खडे घालायचे. छोटी छोटी जी खडी साखर असते या खडी साखरेचे पाच खडे घालायचे. आता ही वाटी किंवा ही जी प्लेट आहे ही आपल्या घरातील उत्तर दिशेला ठेवायची आणि त्याच्यावरती एक दिवा लावायचा. ठीक आहे, समजा ही प्लेट घेतली, मूठभर मीठ घातलं, लवंग घात मीठ घातलं, त्याच्यावरती एक हिरवा वेलदोडा घातला म्हणजे वेलचीचा दोडा घातला आणि त्याच्यावरती पाच अख्ख्या खडीसाखरेच्या तुकड्या, छोटी मोठी कुठलीही खडीसाखर चालेल, आणि त्याच्यावरती तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा कुठलाही घ्या, मातीचा घ्या, कणकेचा घ्या, कुठलाही घ्या, त्यावरती हा दिवा लावायचा आणि हा दिवा प्रज्वलित करायचा घरातील उत्तर दिशेला आणि तिथे बसून सोळा वेळा, लक्षात ठेवा, सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं. फार फार तर तुम्ही अकरा वेळा म्हटलं तरीही चालेल, पण ज्यांना मनापासून करायची इच्छा आहे किंवा ज्यांना वेळ आहे तर त्यांनी सोळा वेळा कंटिन्यू श्रीसूक्त म्हणायचं आहे या दिव्याच्या समोर राहून. त्यानंतर संपूर्ण शुक्रवारचा दिवस, म्हणजे हा उपाय तुम्ही शुक्रवारी दिवसभरात कधीही करू शकता. संपूर्ण शुक्रवारचा दिवस संपेपर्यंत अगदी रात्रीपर्यंत हा दिवा असाच प्रज्वलित ठेवायचा आहे. शनिवारच्या दिवशी सकाळी हा दिवा तिथून उचलायचा आहे, दिवा घासण्यासाठी घ्यायचा आहे आणि दिव्यामध्ये घातलेलं जे मीठ आहे यातील थोडंसं मीठ हे घरातील चार बाजूंना शिंपडायचं आहे. थोडं मीठ घरातील चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे आणि राहिलेलं जे मीठ आहे या राहिलेल्या मिठामध्ये तो लवंग सॉरी हिरवा वेलदोडा आणि खडीसाखरेचे तुकडे हे सगळे एकत्रित करून तुम्हाला एका कापडात बांधायचं आहे आणि याची जी पुरचुंडी पोटली तयार होईल ही नेहमी आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. यानेही नेहमी तुमच्याकडे पैसा आकर्षित राहील. बघा, मीठ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मीठ हे लक्ष्मीला प्रसन्न करतं, धनाला आकर्षित करतं. जेव्हा शुक्रवारी तुम्ही हे मीठ अभिमंत्रित करून आपल्यासोबत ठेवाल, तसंच हिरवा वेलदोडा आणि खडीसाखर ही शुक्रग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा या तीनही गोष्टी तीनही गोष्टी शुक्रग्रहाशी असणाऱ्या माता लक्ष्मीचा ज्यांचा संबंध आहे, या तीनही गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रित तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल, ज्यामुळे धनाची आवक वाढत जाईल. आता सगळ्यांनाच माहिती असेल की ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्याकडे बक्कळ धन असतं, <clears throat> ज्यामुळे तुमच्याकडे धनाचे मार्गही खुले होत जातील, आर्थिक परिस्थितीही सुधारत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी लक्ष्मी जी आहे ना ती प्रसन्न राहील. तीन उपाय सांगितलेले आहेत शुक्रवारच्या दिवशी, तिघांपैकी एक, दोन, तीन जेवढेही शक्य तेवढे तुम्ही करू शकता. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, करायला सुरुवात करा, अनुभव स्वतःच तुम्हाला यायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.